नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. अगदी आज सत्तावीस एप्रिल आहे. पंचवीस एप्रिलला माझ्या चॅनलला मी एक व्हिडिओ टाकला होता अ, वाडा भिवंडी महामार्गावर अगदी अ, जो एक टेम्पो येत होता त्या टेम्पोने तीन व्यक्तींना अ, म्हणजे त्याने तर धडका खूप जणांना दिल्या होत्या, परंतु त्यामध्ये अगदी अ, काही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. त्या अपडेट्स अशा की त्याच्यामध्ये तीन व्यक्तींचा मृत्यू आतापर्यंत झालेला आढळून आलेला आहे. म्हणजे अ, अनेक न्यूजला इंग्रजी वृत्तपत्र असतील किंवा अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचले की अ, टेम्पो चालक हा भरधाव अ, वेगामध्ये होता आणि तो पूर्णतः नशेमध्ये होता आणि त्याने अ, भिवंडी मार्गातून म्हणजे तो बोईसरवरनं रिकामा टेम्पो घेत असताना अगदी वाडा ते भिवंडी मार्गावर जात होता. त्याने जी धडक दिली होती शिरीषपाड्यावर, त्याने जी धडक दिली बाईकला, त्यामध्ये पती पत्नी होते, त्यांचा एक छोटा मुलगा होता. त्या दोन्ही पती पत्नींचा, ते खुपरीचे होते, कलिंगडा म्हणून आहेत दोघे, तर त्यांचा अ, दोघांचाही यामध्ये मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालंय. अ, जे पती होते ते तर ऑन the spot गेले होते आणि बायकोचा ठाण्याच्या अ, हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर एक अ, पादचारी म्हणजे रस्त्याला चालत जाणाऱ्या एका व्यक्तीचा, अजिंक्य म्हणून त्याचं नाव आहे, त्या त्याचाही अ, मृत्यू झाल्याचं निष्पन्न झाला आणि चार जणांवर गंभीर स्वरूपाचे ते जखमी आहेत. तर अ, सांगायचं एवढंच होतं की भरधाव वेगाने आणि नशेच्या आहारी जाऊन अ, कुठल्याही प्रकारची अ, गाडी आणि वाहने चालवू नका. त्याच्याने अनेक आता ते जे अ, दोन्ही पती पत्नी मृत पावले, त्यांचा एक छोटा मुलगा आहे आणि अशा प्रकारे घात अपघातात आपल्या चुकीमुळे कोणाचाही मृत्यू होणं हे कुठेतरी चुकीचं आहे आणि कुठेतरी जे दोन हात कमावतात ते घालवणं आणि आपली चुकी आहे. आपल्याला जर गाडी आवरत नसेल किंवा नशा करून गाडी तर चालूच नाही. आता त्या जो इसम आहे त्याच्यावर वाडा पोलीस ठाण्यामध्ये अ, गुन्हे दाखल झालेले आहेत. विविध सर्व ड्रायव्हरांना आम्ही विनंती करतो की नशेच्या आहारी जाऊन कोणीही गाडी चालवू नका. विनाकारण कोणाची चुकी नसताना त्याचा जीव जाणं हे अत्यंत खेदजनक आहे. धन्यवाद.